रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
इति इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जी काही जी कोणी धमकी दिली आहे, खरं तर आम्ही शंड झालो. कोण तो येतो तो सांगलीकर का काय त्याचं नाव, हा कोरटकर येतात, शिवाजी महाराजांबद्दल बोलतात, महापुरुषांबद्दल बोलतात आणि आम्ही हातावर हात घालून बसलेलो आहे. आमची हिंमतही नाही काही बोलायची. हे उघड्या थोबाड्याने फिरू कसे शकतात? यांची थोबाडं रंगावली पाहिजेत ना. कोणी कोणाबद्दल बोलावं, काही मर्यादा? तुम्ही महाश महापुरुषांबद्दल बोलता, तू सोलापूरकर महापुरुषांबद्दल बोलतो, काय बोलतो, त्याची लायकी काय? हा नवीन आला कोण कोरटकर का कोरट कोण आहे तो? तो गाडी कुठली वापरतोय माहिती आहे? ज्या गाडीची किंमत सहा कोटी रुपये ती गाडी वापरतोय तो. तरी ती गाडी अजून रस्त्यावर फिरते कशी, ती जळली कशी नाही अजून?
संभाजी महाराजांच्या नावाने आज स्वातंत्र्यवीर सावरकरांना पुरस्कार जाहीर झाला.
त्याच्यावर मला काय, संभाजी महाराजांबद्दल सावरकरांनी काय लिहिलेलं आहे हे जरा महाराष्ट्राला सांगावं कोणतरी. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याबद्दल काय लिहिलंय सावरकरांनी हे जरा लोकांना सांगावं. लोकांना पटलं तर ठीक, आम्हाला नाही पटलं. नाही, मला त्यांच्या वकिली ह्या व्यवसायाबद्दल, पेशाबद्दल काही बोलायचं नाही, पण ते आता बीजेपीचे सांसद आहेत, सरकार बीजेपीचं आहे. ह्याच्यामध्ये जे मंत्र्यांचं नाव घेतलं जात आहे आणि बोललं जाते ते त्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना सरकारी वकील नेमणं हे मला वाटतं की थोडंसं कुठेतरी शंकेची पाल मनात चुकचुकत असते. ठरवलं बहुजन पोरांनी ठरवलं तर कोरटकर काय आणि सोलापूरकर काय हे रस्त्यावरनं फिरू शकणार नाही. पण आपण काहीच करत नाही, ते रस्त्यावरनं फिरतायत, उजळ माथ्याने फिरतायत, शिवाजी आपल्या महाराजांवरती बोलतायत आणि आपण शांत
छत्रपती संभाजी.
शंड झालो आम्ही, स्वतः शंड झालो, आम्हाला रागच येत नाही. शिवाजी महाराजांबद्दल बोला, संभाजी महाराजांबद्दल बोला, आम्हाला राग येत नाही. आम्ही सहिष्णू झालो, सोशिक झालो. लोकांनाच भीती राहिलेली नाही, ना पोलिसांची भीती, ना कायद्याची भीती, ना नैतिकता. त्याच्यामुळे हे सगळं होतच राहणार.